महाराष्ट्रातले आपण साकार करतो. अनेक मंदिरं आपण या ठिकाणी साकार केले. या वर्षीचा आमचा हा गणपती उत्सव जो आहे 2025चा, त्यावेळेला यावर्षी आम्ही संपूर्ण देशामध्ये जे प्रसिद्ध मंदिर आहे जगन्नाथपुरीचं, जगन्नाथ भगवानचं ओडिशामध्ये, त्या जगन्नाथ भगवानच्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रतिकृतीची माहिती देण्याकरता आणि गणपती उत्सव 2025ची विस्तृत माहिती देण्याकरता आम्ही या प्रेस कॉन्फरन्सचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. मी या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या सर्वांचं माझ्या मंडळाच्या वतीनं सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांतर्फे आपल्या सर्व मीडिया प्रमुखांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आतापर्यंत मी संयोजक होतो मंडळाचा, परंतु या वर्षीपासून आम्ही हा प्रयत्न केला की आम्ही तर 30-35 वर्षापासून काम करतो आहे, आता नवीन पिढीनी, नवीन लोकांनी ही जबाबदारी स्वीकारावी. तर त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे नवीन अध्यक्ष श्री अखिलेश जाधव आहे, त्याचप्रमाणे संयोजक रोहन बोरकर आहेत. आजच्या या मी सांगितलं की आम्ही जे जे मंदिरे तयार केले त्या त्या मंदिराची आख्यायिका, तिथला इतिहास, तिथली परंपरा, तिथला पोशाख, तिथला कॉस्ट्यूम, तिथली आरती, तिथला एकंदर ॲटमॉस्फिअर आम्ही साकारलं. तर यावेळेला जगन्नाथपुरी आहे, जगन्नाथपुरीला आम्ही गेलो होतो. तर जगन्नाथपुरीला गेल्यावरती तिथलं जे काही इतिहास आहे, तिथला प्रसाद आहे, तिथली आरती आहे, तिथलं जो काही वातावरण आहे तो आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही हे सांगितलं की जगन्नाथपुरी जर आहे तर जगन्नाथ भगवान सुद्धा या ठिकाणी यायला पाहिजे. तर आम्ही त्यांना निमंत्रण देण्याकरता गेलो होतो आणि जगन्नाथपुरीवरनं आता परवा 27 तारखेला गणपती बाप्पाची आणि जगन्नाथ भगवानची या ठिकाणी विधिवत पूजा होईल, स्थापना होईल. तर त्या ठिकाणी ती पूजा, गणपतीची पूजा आम्हाला माहिती आहे, पण जगन्नाथपुरीला कशी पूजा असते, त्याचा शृंगार असतो, त्यांचे वस्त्र, तिथलं जे काही एकंदर काम आहे ते त्याच्याकरता आम्ही नागपूरला जगन्नाथपुरीवरनं 5 ब्राह्मणांना, 5 पुजाऱ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. त्यामध्ये सोमनाथजी या ठिकाणी आहेत, आप नमस्कार करेंगे. उसके बाद में अशोक जी भी यहाँ उपस्थित है. ये सारे लोग यहाँ पे परसों के दिन 23 तारीख को आए और 7 तारीख को हमारा विसर्जन है, तो 7 तारीख के बाद में ये लोग जाएंगे. तो ऐसे 12-13 दिन यहाँ पे इनका निवास रहेगा. और उसी प्रकार से हमारा ये जो कंसेप्ट है, हमारा ये जो जगन्नाथपुरी का मंदिर है, सुबह से शाम तक के हम लोग यहाँ पे जगन्नाथपुरी का सिमिलर एटमॉस्फेयर साकार करने का प्रयास करेंगे. जैसे जगन्नाथपुरी में बहुत बड़ा मंदिर है, एक ऐतिहासिक मंदिर है.
इतना बड़ा मंदिर करना किसी को पॉसिबल नहीं है, लेकिन 20%, 25% वो मंदिर का स्ट्रक्चर, मंदिर का जो दिखावा है, जो फ्रंटेज है, उसका जो कलश है, उसका जो ध्वज है, उसकी जो मूर्तियां है, वहाँ का जो प्रसाद है, वहाँ का जो आरती है और एकंदर जो टोटल एटमॉस्फेयर साकार करने का हमने जो प्रयास किया है, इसके लिए नागपुर के जो लोग हैं, नागपुर के जो गणेश भक्त है, वो लोग यहाँ पे आएंगे और जगन्नाथपुरी में जाते हुए नागपुर में ही तो जगन्नाथपुरी का दर्शन का लाभ लेंगे, ऐसा हमारा प्रयत्न है. तुम्हाला सांगतो की आम्ही दरवर्षी गणपती 27ला आहे तर आम्ही 26ला मूर्ती आणायचो, परंतु इतकं मोठं मंदिर, इतकं मोठं स्ट्रक्चर तयार होण्याकरता वेळ लागतो. त्यामुळे आम्ही काल संध्याकाळी या ठिकाणी मूर्ती आणली बाप्पाची. अतिशय विलोभनीय, सुशोभित ज्याला म्हणतो आपण सुवर्ण, अति सुंदर मूर्ती आम्ही या ठिकाणी आणलेली आहे. आणि परवा सकाळी 7:30ला विधिवत पूजा आपल्या मूर्तीची आणि जगन्नाथ भगवान, बलभद्र आणि सुभद्रा या तिन्ही मूर्ती आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. त्याचप्रमाणे त्या मूर्त्या सुद्धा, या मूर्त्या ज्या आहेत तिन्ही पण, या सुद्धा मूर्त्या आम्ही तिकडनं आणलेल्या आहेत जगन्नाथपुरीवरनं, त्या परवा या ठिकाणी आल्या. त्याचप्रमाणे सकाळी 7:30ला गणपतीची स्थापना होईल आणि गणपती बाप्पासोबत भगवान जगन्नाथाची सुद्धा या ठिकाणी स्थापना होईल. आणि जे काही तिथे जगन्नाथपुरीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत सकाळची आरती, दुपारची आरती, भोग, संध्याकाळची आरती, जो काही प्रकार त्या ठिकाणी होतो तो सिमिलर प्रकार आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्याकरताच आम्ही या सगळ्या पुजारी महोदयांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर 28 तारखेला दुपारी 1 वाजता सामूहिक अथर्वशीर्ष पठण आम्ही या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्याचप्रमाणे 29 तारखेला 9 वाजता सकाळी स्वच्छता अभियान, 31 ऑगस्टला दुपारी 4 वाजता महिला व मुलींकरता रांगोळी स्पर्धा, रविवार दिनांक 31 ऑगस्टला आरोग्य शिबिर, विविध सांस्कृतिक स्पर्धा, दिनांक 1 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजता शैक्षणिक व रोजगार विषयक मार्गदर्शन, बुधवार दिनांक 3 डिसेंबरला, 3 सप्टेंबरला दुपारी 3 वाजता महिला मंडळाचे भजन, नंतर त्याच दिवशी दुपारी सॉरी सायंकाळी 7 वाजता महिला शक्तीद्वारी आरती. ज्या महिला आपल्या नागपुरामध्ये विविध क्षेत्रात काम करतात, मग पोलीस असो, नंतर काय म्हणता येईल सामाजिक असो, डॉक्टर असो, वकील असो, अजून वेगवेगळे क्षेत्र आहेत नागपुरातले, त्या क्षेत्रातल्या ज्या गणमान्य महिला आहेत त्यांच्या हस्ते आम्ही या ठिकाणी आरती करू. त्याचप्रमाणे 4 सप्टेंबरला दुपारी 4 वाजता 56 भोग या ठिकाणी.
होईल. आणि मी सांगितलं की जगन्नाथपुरीची एक आख्यायिका आहे, एक इतिहास आहे, तो जो आपण ऐकतो तो नाही आहे, तो वेगळा आहे. आम्ही जेव्हा आता जगन्नाथपुरीला गेलो होतो तेव्हा या सगळ्यांना भेटलो, तर यांनी आम्हाला सांगितलं की जो आप सुनते हैं, यूट्यूब पे देखते हैं, वैसा नहीं है, अलग कोई भी अलग इतिहास है, अलग उसका एक महत्व है. तो ये महत्व बताने के लिए हमारा जो परिवार, संधी परिवार, उनके लिए हमने शुक्रवार दिनांक 5 सितंबर को दोपहर 2 बजे जगन्नाथपुरी पर विशेष व्याख्यान हमने यहाँ पर रखा है. जिनको भी ये व्याख्यान सुनने का है, जगन्नाथपुरी के बारे में जिसको माहिती करने के है, इंफॉर्मेशन लेने के है, उनकी सारी व्यवस्था हम यहाँ पे करेंगे और सोनिया जी और अशोक जी वो यहाँ पे माहिती देंगे. उसी के बाद शनिवार दिनांक 6 सितंबर को दोपहर 2 बजे आमच्या नगरसेविका शब्द काही आलेले यांना या ठिकाणी यावं. दोपहर को 2 बजे सत्यनारायण की पूजा होगी और संडे को मतलब 7 सितंबर को सकाळी 11 वाजता सुबह 11 बजे गणपति बाप्पा का बड़े धूमधाम से विसर्जन होगा, क्योंकि हर साल हम लोग दोपहर को 3 बजे करते हैं, लेकिन इस साल 7 सितंबर को खग्रास चंद्रग्रहण है, तो हमारा ये कहना है कि हम इतना पवित्रता से, सात्विकता से, मन से, धार्मिकता से भगवान की पूजा करते हैं, तो भगवान का विसर्जन जो है वो भी प्रॉपर टाइम पे होने को ना, ग्रहण के पहले होने को ना, इसलिए हमारी विसर्जन मिरवणूक 7 सितंबर को दोपहर 12 बजे यहाँ से निकलेंगी, 3 बजे तक वो तिलक कुंडा जाएंगी, 4 बजे वहां से निकलेंगी और 6 बजे तक भगवान गणपति बाप्पा का विसर्जन कोराडी तालाब में होगा.